हिंदी अध्यादेशाची शिवसेना ठाकरे गटाकडून सांगलीत होळी, निदर्शने करीत महायुती सरकारचा नोंदवला निषेध. सांगलीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून हिंदी सक्तीविरोधात आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारकडून हिंदीबाबत घेतलेल्या निर्णयाच्या अध्यादेशाची होळी करत महायुती सरकारचा निषेध नोंदवला आहे. SANGLI शहरातल्या स्टेशन चौक येथे शिवसेना ठाकरे गटाकडून महायुती सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने देखील करण्यात आली. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी भाषेबाबत घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचा आरोप करत अध्यादेशाची होळी करून महायुती सरकारचा निषेध नोंदवला आहे. तसेच केंद्रातला भाजप सरकार महाराष्ट्राला महाराष्ट्राचा गुजरात करू पाहत आहे आणि ते महाराष्ट्रातील मराठी माणूस कदापि होऊ देणार नाही, प्रसंगी तीव्र लढा उभारला जाईल असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
शासनानं जो काय हिंदी भाषेचा अध्यादेश काढलेला आहे, त्या अध्यादेशाचा आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं त्या अध्यादेशाची होळी केलेली असून, जो काय त्याने आता अध्यादेश काढला आहे की हिंदी भाषेची सक्ती, ती हिंदी भाषेची आम्ही सक्ती मान्य करणार नाही. हिंदी भाषेबद्दल आम्हाला आदर आहे, आदर नाही असं नाही, कारण हिंदी राष्ट्रीय भाषा आहे, पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची भाषा आहे. ही भाषा कुठेतरी कमकुवत होऊ नये, पण भाजप सरकारनं जो काही ढाव गाठलेला आहे, घाव गाठला आहे, तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. शिवसेना या अध्यादेशाला शेवटपर्यंत कडाडून विरोध करेल. या ठिकाणी जो महाराष्ट्र सरकारनं GR काढला, अध्यादेश काढला आहे, त्या अध्यादेशाची आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. शिवसेना SANGLI शहर, शिवसेना महिला आघाडी सगळेजण मिळून आम्ही एकत्रितरित्या इथं त्याची होळी केलेली आहे.
आज सांगलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जो महाराष्ट्र शासनानं हिंदीचा सक्तीचा आदेश काढलेला आहे, त्या आदेशाची आम्ही होळी केलेली आहे. तसंच बघितलं गेलं तर हे सरकार जे आहे, या सरकारनं पूर्वी सगळे महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे सगळे गुजरातला पळवलेले आहेत. त्याच पद्धतीनं इथली नेते मंडळी पण गुजरातला पळवलेले आहेत. तर आता महाराष्ट्राचं गुजरात करायचं या भाजप सरकारचं एक प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नाचं उदाहरण म्हणलं तर इथं हिंदी सक्ती करायचं त्यांचा प्रयत्न चालू आहे. हिंदीचा आम्ही आदर करतो, पण महाराष्ट्रामध्ये मराठी ही महाराष्ट्राच्या सगळ्या अस्तित्वाची मराठी या भाषा आहे. त्यामुळं आम्ही इथं सक्ती हिंदीला करून देणार नाही. आमचा शिवसेनेच्या वतीनं हिंदी भाषेला विरोध असणार आहे आणि महाराष्ट्राची मराठी भाषा हीच महत्त्वाची भाषा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.